आम्ही आलो तर पाणी खूप पडतोय बघा.
ये फंस गया सी एम.
हो, याला मस्ती बघा किती पावसाची मजा येतात. आले केस कटायला आले आता झोप बी पाहिजे. आम्हाला मस्त रूम भेटलेले बघा. इथं बसले
हे बरोबर आले.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
मित्रांनो, पाणी हा काही थांबायचं नाव नाही घेत. अजून पाहिले ह्यो पाण्याचा आनंद घेतो. मागची डोंगरी बघा. काय कंटाळा आलाय मला. तर काही पाण्याचा आवाज येतो, बघूया आपण. वॉटर पार्क चालू झाला वाटतं. हा बघा त्याचा लुक बघा काय येतो. तर काही आता आम्ही उतरणार स्विमिंग पूलमध्ये. नाही तुम्हाला सर्व दाखवू का आम्ही? तुम्हाला बघा जसं बाहेरचा लुक बघा तुम्ही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय आता पाण्यात उतरणार आम्ही. उगरी घे, उगरी उगरी घे. काय मजा बघा, फुल एन्जॉय करतात मित्र.
अरे, टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
उगरी घे, फुल एन्जॉय, फुल एन्जॉय. यो उलटा आले. येऊन दे, येऊन दे गाडी, येऊन दे. ये, येऊन दे, येऊन दे.
मित्रांनो फुल मजा घेतली आणि फुल अजून बरीच मजा घ्यायची. तीन चार वाजेपर्यंत नाचायचं आम्हाला, नाचायचं अंग धावायचं, फुल मजा घेऊ आम्ही. यो एक उघडे बाबा.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
मित्रांनो पावणे पाच वाजल्यानंतर येऊया अजून गाणे ऐकतात. यांनी गाणे लावले. यो किंग भले झोपतले उठले पिल्ले पिल्ले पराता कुठे. पावणे चारला ती पलत चालले पलत चरता चरता बाबा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
काय चार वाजल्यान आणि ही कोंबडी निघल्यान सुटल्यान बाहेर. आंबा तुम्हाला दाखवतो कोंब बघायला लागतील कुठं वार बिर आहेत गे. यो झोपतले उठले, झोप काही डोल्याला गेली नाही याच्या. अंग धावले आता का काय डिंग. ते चार वाजल्यान मस्त डीजे लावले बघा, पण काम धंदे काहीच नाही. आंबचोर आला आंबचोर. चला हे बघा ही ऋतू सुंदरी बसलेली आहे ते.
पचास बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो.
काहीच इधर तंबाखू मलने का काम चालू है.
A few moments later.
काय चार वाजता आंबा आणले नाही बघा. आंबचोर आंबचोर आहे इटारचं. चार वाजले चार आणि आंबा आणला आम्ही.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
आंबा कसं खाऊन टाकलं बघा. पाच वाजले नाही यांची मस्ती बघा. पाच वाजले ना मस्ती. गाई सकाळचा मौसम बघा, फक्त पक्ष्यांचे आवाज.
पैसा ही पैसा होगा.
मित्रांनो, सकाळीच उतरले ते स्विमिंग पूलमध्ये, आठ वाजल्या भले. तर गाईज, आता चाललो आहे आम्ही घरी. चला, आपला ब्लॉग इथेच एंड करतोय. Nitesh Patil या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. राहायला बंगला मिळेल. या दोन स्लायडिंग आहेत, तिथे रूम आहेत. ते बाहेरचा माहोल एकदम कडक वाटतोय. बघा नियम वाटे मिहिका फार्माऊस. मित्रांनो, आता फायनल घरी निघलो आम्ही. आता काही टाइमपास बिमपास नाही.